आज इस्लामपूर स्पेशल recipe बनवली. तेल गरम झालं, मोहरी जिरे फुलले की याच्यात खडे मसाले, दालचिनी, चक्रीफूल, वेलची, तमालपत्र घातलं. बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा रोजच्या भाजीपेक्षा थोडा जास्तच घालायचा. कढीपत्ता घालून कांदा सोनेरी भाजत आल्यावर याच्यात एक चमचा किसलेलं अद्रक, टोमॅटो घालून चांगलं तेल सुटेपर्यंत कांदा टोमॅटो भाजून घ्यायचा. पाव चमचा हळद पूड, दोन चमचे तिखट मसाला, दोन चमचे किचन किंग मसाला आणि एक वाटी akka masur स्वच्छ धुवून मसाल्यात चांगला परतून घ्यायचा. akka masur लगेच शिजतो, त्यामुळे भिजवून नाही घेतला तरी चालतो आणि न भिजवता बनवल्यास भाजी चवीला अप्रतिम बनते. चवीनुसार मीठ, कोथिंबीर घालून झाकण लावून चार शिट्ट्या होऊन द्यायच्या. मोठा कुकर असेल तर दोन शिट्ट्या आणि छोट्या कुकरला चार शिट्ट्यात मसूर शिजतो. कुकर थंड झाल्यावर तडक्यासाठी तूप किंवा बटर, जिरे, बारीक चिरलेला लसूण, वाळलेल्या मिरच्या, हिंगपूड घालून भाजीला तडका दिला. वरून कोथिंबीर स्प्रेड करून खाण्यासाठी तयार झाला इस्लामपूर स्पेशल akka masur. असा मसूर खाण्यासाठी हॉटेलला जायची काही गरज नाही, घरीच बनवा हॉटेल सारखा akka masur. मेथीचा सीझन सुरू आहे आणि मुलं सारखी सारखी मेथीची भाजी खाऊन कंटाळलेत, तर आज अगदी हॉटेल सारखी मेथीची टेस्टी भाजी बनवूयात. त्यासाठी कढईत चमचाभर तेल गरम झाल्यावर कांदा, हिरवी मिरची, अद्रक, लसूण, टोमॅटो आणि काजू घालून हलकंसं ब्राउनिश होईपर्यंत परतून घ्यायचं. नंतर मिश्रण मिक्सरच्या भांड्यात काढून थंड करून याची अगदी बारीक पेस्ट बनवून घेतली. नंतर आवडीनुसार बटर, तूप किंवा तेल गरम झाल्यावर जिरे, खडे मसाल्यामध्ये दोन वेलची, मिरे, दालचिनी घातली. अगदी बारीक चिरलेली मेथी आणि ओला वाटाणा घालून चांगलं सेकंदभर परतायचं. नंतर याच्यात हळद पूड, तयार पेस्ट आणि थोडंसंच पाणी घालायचं. चवीनुसार मीठ, थोडीशी साखर घालून पाच मिनिटे शिजवून घ्यायचं. वरून फ्रेश क्रीम किंवा दुधाची साय फेटून घातली. भाजीला एक वाफ काढून खाण्यासाठी तयार झाली अगदी हॉटेल सारखी टेस्टी methi matar malai. सर्वांनी चाटून पुसून भाजी संपवली. तुम्ही नक्की एकदा अशी भाजी बनवून पहा. मिस्टर मला खास ही भाजी खाण्यासाठी हॉटेलला घेऊन जायचे. त्यांना मी म्हणाले, ही अशीच भाजी मी तुम्हाला घरी बनवून रोज देत जाईन. तर त्यासाठी मशरूमची वरची साल आणि थोडासा बुडका काढून मशरूमचे दोन भाग करून घेतले. नंतर मीठ आणि पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. मशरूम धुवून त्याला हळद पूड आणि मीठ चोळून ठेवून दिलं. मसाला बनवण्यासाठी एक चमचा धने, अर्धा चमचा बडीशोप, एक वेलची, दोन लवंगा, एक इंच दालचिनी, जायपत्री, एक चमचा जिरे घेऊन भाजून थंड करून बारीक पावडर बनवून घे. पॅनमध्ये एक चमचा तेल सोडून मोठा चिरलेला कांदा, शिमला मिर्च आणि मशरूम फ्राय करून घ्यायचे आहेत. नंतर दोन चमचे तेल गरम झाल्यावर त्याच्यात कांदा, टोमॅटो चांगला तेल सुटेपर्यंत भाजला. दोन हिरव्या मिरच्या, बनवलेला मसाला, मशरूम, कांदा, शिमला मिर्च घाल, एक चमचा तिखट मसाला, चवीनुसार मीठ आणि थोडंसं पाणी ओतून झाकण लावून भाजी शिजवून घेत. वरून कोथिंबीर घालून बनवून तयार झाली सेम हॉटेल सारखी कढाई मशरूम. ही भाजी खाण्यासाठी हॉटेलला जाण्याची काही गरज नाही, घरच्या घरीच बनवा सेम हॉटेल सारखी भाजी. त्यासाठी पाणी उकळल्यावर त्याच्यात उभा चिरलेला एक टोमॅटो घाला, उभा चिरलेला कांदा, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, दहा काजू, दहा बारा मनुका, दोन तेजपत्ता म्हणजेच तमालपत्र, एक इंच दालचिनी, एक जायपत्री, चार लवंगा, दहा मिरे, चार वेलची, एक चमचा बडीशोप घालून मिनिटभर झाकण लावून वाफलवून घ्यायचं आहे. मिनिटानंतर पाण्यातून सर्व जिन्नस काढून थंड झाल्यावर यातील तेजपत्ता बाजूला काढून मिक्सरमधून बारीक पेस्ट बनवून घ्या.
नंतर कढईमध्ये एक चमचा तेल आणि एक चमचा तूप किंवा बटर घालून तयार पेस्ट ओतून मिनिटभर परतून घ्या. नंतर याच्यात अडीचशे ग्रॅम पनीरचे क्यूब घाला आणि दोन चमचे इतपत क्रीम किंवा दुधाची साय फेटून घाला. वरून एक चमचा मध, चवीनुसार मीठ आणि अर्धी वाटी पाणी ओतून मिनिटभर शिजवून घ्या. नंतर वरून कसुरी मेथी चुरून स्प्रेड केली. छान असं घरच्या घरी हॉटेलसारखं shahipaneer बनवून तयार झालं.